आदरणीय पवार साहेबांच्या विचाराशी पहिल्यापासूनच आम्ही सगळेजण निगडीत आहोत.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि सर्व बहिणींचे लाडके बंधू आदरणीय Ajit Pawar साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
पक्षस्थापनेपासून अमित कदम सुद्धा एक राष्ट्रवादीचा सामान्य कार्यकर्ता या नात्यानं राष्ट्रवादीशी निगडीत राहिला.
मी यांना विनंती करतो, आपण आपला आणि चिपळूण तालुका भाजपाचे अध्यक्ष वसंत ताम्हणकर साहेब यांना विनंती करतो, आपण स्वतः
ज्या राजकीय मधल्या काळामधल्या ज्या स्थित्यंतरे घडली त्या अनुषंगानं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा कधीही आम्ही सोडली नव्हती, ती सोडणारही नाही. त्याच अनुषंगाने ह्या येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी परवाच विड्यामध्ये जेव्हा आमच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला त्यावेळेस अधिकृत घोषणा केली की मी ह्या विधानसभेमध्ये इच्छुक आहे आणि ही विधानसभा लढवण्यासाठी आम्हाला कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की जे काय आपल्याला संधी मिळेल तिथनं आपल्याला उभं राहायचं आहे.
दादा भाजपचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि सर्व बहिणींचे लाडके बंधू आदरणीय Ajit Pawar साहेब यांचं आगमन झालेलं आहे. मी यांना विनंती करतो, आपण आपला आणि चिपळूण तालुका भाजपाचे अध्यक्ष वसंत ताम्हणकर साहेब यांना विनंती करतो, आपण स्वतः
आणि त्या दृष्टीनं आज आदरणीय पवार साहेबांची भेट घेतली, पवार साहेबांना विनंती केली की सातारा जावली विधानसभा मतदारसंघामधून मी लढवण्यासाठी इच्छुक आहे, तर आपल्याला मला जर संधी देता आली तर निश्चित स्वरूपानं हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा जो पूर्वाश्रमीचा आहे तो पुन्हा एकदा अभेद्य ठेवण्यासाठी.
दादा भाजपचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने लाडके उपमुख्यमंत्री आणि सर्व बहिणींचे लाडके बंधू आदरणीय Ajit Pawar साहेब यांचं आगमन झालेलं आहे. मी.